हाय मित्रांनो, बघा तर आम्ही कुठं आले, सोनाराच्या दुकानात नाकातलं घ्यायला.
हे ब हे बघा, नाकातलं घ्यायला आलो खरं, पण खूप आवडलं, रेट ऐकलं, म्हटलं आता तेवढे पैसे तर मी आणले नव्हते, मग उद्या घ्यायचं. मग दुसऱ्या दुकानात गेलो, नाही का थोडं स्वस्तात भेटेल म्हणून. तर इथं पण तेवढ्यालाच दोन हजार रुपयालाच नाकातलं होतं. मग शेवटी मी म्हटलं चला आता उद्या जाऊ. तर फायनली आम्ही तिथनं निघालो. बघा नाकातले किती सुंदर सुंदर आहेत बघा ना. मग ह्यामधलं दाखव म्हटले त्यांना, तर हां पानाचं आवडलं होतं मला.
ते पानाचं आवडलं होतं मम्मीला.
तर शेवटी तिथनं निघालो, टिकलीच्या दुकानात आलो आम्ही, टिकल्या घेत होतो. हे बघा.
मी बोलत होती की मला मम्मी टिकली घेते, पण मम्मीच मध्ये मध्ये बोलत होती हे घेऊ का ते घेऊ का.
हम्म. हां, तर फायनली टिकल्या चॉईस केला, परत मेहंदीचे कोन घेतलं, अजून भरपूर काय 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 खरेदी केलो आणि शेवटी निघालो. तिथनं आलो, लसूण नव्हतं, कांदा बटाटा लसूण, तर तिथनं ते ते खरेदी केलं आणि तिथनं पुढं फायनली इथं आलो. तर हे बघा, हनुमान जयंतीचं मंदिरात होतं, म्हणजे हनुमान जयंती होती ना काल, तर हनुमान देवाच्या मंदिरात आलो आम्ही फायनली. आणि हनुमान देवाचं दिदीला दर्शन घ्यायला पाठवलं. तर हे बघा, दिदू गेली आणि मी इथं पाय पडले. त्याच्यानंतर दिदूचं व्हिडिओ शूट केलं. हनुमान आपलं हे खूप जुनं मंदिर आहे बरं का, आपल्या येरवडा गावातलं. तर दीदी गेली, देवाचं दर्शन घेऊन आली. खूप हनुमान जयंती होती ना, तर खूप गर्दी होती. हो का, फायनली दीदी आली देवाचं दर्शन घेऊन, हनुमान देवाचं. तर तिथनं पुढं शेवटी शेवटी आम्ही बॅगच्या दुकानात आलो आणि बॅग बघत होतो आम्ही, हे पाहिजेल का ते पाहिजेल का.
आणि इथं आम्ही बॅग आणायला आलो.
शेवटी हो का हे बॅग फायनल केलं आणि हे बा बॅग आवडलं, तर हे बॅग घेतलं आम्ही शेवटी फायनली. खूप छान आहे. तर बघा,
आणि इथं मला रस्सी उडी पाहिजे होती म्हणून मी खेळून बघत होती मोठी आहे का
हां, आणि फायनली हे कसं दीदीला आवडलं, तर मग आम्ही चेक केलं. बघा दीदी तिथंच खेळायला लागली. तर हां, आणि तिथनं पुढं बघा हे गळ्यातलं बघितलं बघितलं खरं, पण नाही घेतलं आम्ही, फक्त जस्ट बघत होते मी.
मोठी आहे का नाही म्हणून.
हे बघा ह्यांच्याकडनं छान छान होते गळ्यातलं, ह्यांच्याकडं पण दीडशे दोनशे दीडशे दोनशे म्हणत होते. शेवटी मी पट्ट्या बघितल्या, पट्ट्या पण नाही घेतल्या. शेवटी इथं आले, टोमॅटो घेतले आणि फायनली निघालो तिथं पुढे. आणि
आणि तिथं पुढे डीजे होता.
हां, इथं पण आलो आणि इथं इथं पण हनुमान जयंतीचा हे बघा आलो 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 पुढं येत होता आणि दीदी व्हिडिओ शूट करत होती आपले, आणि मी येत होते पाठीमागनं चालत चालत आणि दीदी पुढं येत होती येत होती. आणि इथं बघा मस्त इथं खूप डी जे लागलं होतं, खूप मोठं आपल्या येरवडा गावात.
म्हणजे बाजारात. हे बघा, आणि इथं बघा विटकर भाऊ होते, अजून सुरेंद्र पठारे आले होते, अजून भरपूर पाहुणे मंडळी होते. त्यांचं काही नावं नाही माहिती मला, ज्यांचं नावं माहिती आहे त्यांचंच तुम्हाला सांगते मी. हे बघा, एवढं व्हिडिओ शूट केलो आम्ही आणि फायनली इथनं पण आम्ही निघालो. तर इथनं पण निघालो आणि तिथं उसाचा उसाचा रस पिलो, कारण थकलो होतो.
आणि उसाचा रस पिला.
तर हे बघा, या तुम्ही पण उसाचा रस प्यायला. हे बघा, मी पण उसाचा रस घेते, उसाचा रस पिले आणि तिथनं पुढं आम्ही निघालो. तर हे बघा, दूध ते काढत होते, कारण त्यांना मग विचारले मी कसं लिटर आहे, ते म्हटले असं असं आहे. मग ठीक आहे म्हटलं. तिथनं पुढं निघालो, इथं आलो, इथं मैत्रिणीने बोलवलं तर रिक्षाची पूजा आहे म्हणून, पण मी काय म्हणलं, मी बाहेर येऊ नाही शकत, तुम्ही पूजा उरकून घ्या. मग नाही का आपल्या बघा निलिमा मैत्रीण आहे माझी आणि मयूर, तर त्यांनी रिक्षा घेतली. तर रिक्षाची पूजा वगैरे झाली होती. मग त्यांनी मला बोलवलं, पेढं वगैरे दिलं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? Bye bye.
मला.